नमस्कार मंडळी, Aika हो Aika मराठी पॉडकास्टमध्ये मी शार्दूल तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करतो. भारताचे दिवंगत माजी राष्ट्रपती, थोर शास्त्रज्ञ, युगपुरुष डॉक्टर APJ Abdul Kalam यांना त्यांच्या पुण्यतिथीनिमित्त Aika हो Aika मराठी पॉडकास्टच्या संपूर्ण टीमकडून विनम्र अभिवादन. 27 जुलै 2015 रोजी शिलाँग येथील एका असामान्य व्यक्तिमत्वाने जगाचा निरोप घेतला. तो दिवस भारतासाठी किंबहुना संपूर्ण मानवजातीसाठी एक दुःखद दिवस होता. ज्यांच्या विचारांनी आणि कार्यांनी लाखो युवा मनांना प्रेरणा दिली, ते भारतरत्न डॉक्टर APJ Abdul Kalam आपल्यातून निघून गेले. आज त्यांच्या पुण्यतिथीनिमित्त त्यांचे जीवन कार्य, त्यांचे संघर्ष आणि त्यांचे भारताप्रती असलेले योगदान आठवून त्यांना आदरांजली वाहणे हे आपले कर्तव्य आहे. डॉक्टर कलाम यांचा जन्म 15 ऑक्टोबर 1931 रोजी तामिळनाडूतील रामेश्वरम येथे एका गरीब कुटुंबात झाला. त्यांचे पूर्ण नाव अबुल पाकीर जैनुलाब्दीन अब्दुल कलाम असे होते. त्यांचे वडील एक नाविक होते आणि आई एक गृहिणी होती. लहानपणापासूनच त्यांना अनेक आर्थिक समस्यांना तोंड द्यावे लागले. कुटुंबाला हातभार लावण्यासाठी डॉक्टर कलामांनी वृत्तपत्र विकण्याचे कामही केले. पण या संघर्षांनी त्यांना कधीच डगमगू दिले नाही. उलट या अडचणींना त्यांना अधिक कठोर परिश्रमासाठी प्रवृत्त केले. त्यांचे शिक्षण हेच त्यांचे एकमेव ध्येय होते. त्यांच्या शिक्षणासाठी कुटुंबानेही खूप त्याग केला. या परिस्थितीतून बाहेर पडण्यासाठी त्यांनी शिक्षणाचे महत्त्व जाणले आणि ते आत्मसात करण्यासाठी अफाट प्रयत्न केले. शिक्षण पूर्ण झाल्यावर डॉक्टर कलाम यांनी मद्रास इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी मधून एरोनॉटिकल इंजिनिअरिंगची पदवी घेतली. त्यानंतर ते संरक्षण संशोधन आणि विकास संस्था म्हणजेच DRDO आणि भारतीय अंतराळ संशोधन संस्था म्हणजेच इस्रो या संस्थांमध्ये रुजू झाले. त्यांचे वैज्ञानिक कार्य भारताच्या इतिहासात सुवर्ण अक्षरांनी कोरले गेले आहे. त्यांनी भारताच्या उपग्रह प्रक्षेपण कार्यक्रमात विशेषतः SLV-3च्या विकासात महत्त्वाची भूमिका बजावली. यामुळे भारताला आपले स्वतःचे उपग्रह अवकाशात प्रक्षेपित करण्याची क्षमता मिळाली. त्यानंतर ते भारताच्या क्षेपणास्त्र विकास कार्यक्रमाचे प्रमुख बनले. अग्नी, पृथ्वी, आकाश, त्रिशूल आणि नाग यांसारख्या क्षेपणास्त्रांच्या यशस्वी विकासामुळे त्यांना मिसाईल मॅन ऑफ इंडिया ही उपाधी मिळाली. त्यांनी भारताला केवळ संरक्षण क्षेत्रात आत्मनिर्भर केले नाही, तर जागतिक स्तरावर एक मजबूत राष्ट्र म्हणून स्थापित केले. 1998 मध्ये झालेल्या पोखरण अणुचाचणीमध्ये डॉक्टर कलाम यांचे योगदान अत्यंत महत्त्वाचे होते. वैज्ञानिकदृष्ट्या या चाचणीची संपूर्ण जबाबदारी त्यांच्यावर होती. या चाचणीने भारताला अणुशक्ती संपन्न देश बनवले. हे केवळ वैज्ञानिक यश नव्हते, तर भारताच्या राजकीय सामर्थ्याचे आणि आत्मनिर्भरतेचे ते प्रतीक होते.
जागतिक दबावाला न जुमानता भारताने घेतलेला हा धाडसी निर्णय डॉक्टर कलाम यांच्या नेतृत्वाखाली यशस्वी झाला. 25 जुलै 2002 रोजी डॉक्टर APJ Abdul Kalam यांनी भारताच्या 11व्या राष्ट्रपती पदाची शपथ घेतली. ते लोकराष्ट्रपती म्हणून ओळखले जाऊ लागले. त्यांच्या कार्यकाळात त्यांनी सामान्य लोकांशी, विशेषतः विद्यार्थ्यांशी संवाद साधण्यावर भर दिला. त्यांचा विजन 2020 हा प्रकल्प भारताला विकसित राष्ट्र बनवण्याचे स्वप्न घेऊन आला होता. त्यांनी युवकांना नेहमीच मोठी स्वप्ने पाहण्यासाठी आणि ती प्रत्यक्षात आणण्यासाठी प्रेरित केले. त्यांचे राष्ट्रपती पद केवळ औपचारिक नव्हते, तर ती एक सक्रिय भूमिका होती, जिथे त्यांनी समाजाच्या प्रत्येक स्तरापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला. राष्ट्रपती पदावरून निवृत्त झाल्यानंतर डॉक्टर कलाम शांत बसले नाहीत. त्यांनी आपले उर्वरित जीवन शिक्षण आणि युवा शक्तीला समर्पित केले. ते विविध विद्यापीठांमध्ये व्याख्याने देत होते, विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करत होते आणि त्यांच्याशी संवाद साधत होते. त्यांचे पुरा म्हणजेच Provision of Urban Amenities in Rural Areas model ग्रामीण विकासासाठी एक महत्त्वाचा विचार होता. त्यांनी अनेक पुस्तके लिहिली, जी आजही युवकांना प्रेरणा देत आहेत. डॉक्टर कलाम यांना त्यांच्या अतुलनीय योगदानासाठी अनेक पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आले. यामध्ये पद्मभूषण 1989, पद्मविभूषण 1990 आणि भारताचा सर्वोच्च नागरी सन्मान भारतरत्न 1997 यांचा समावेश आहे. त्यांची पुस्तके जसे की अग्निपंख, इंडिया 2020, इग्नायटेड माइंड्स आणि माय जर्नी यांनी लाखो वाचकांना, विशेषतः युवकांना स्वप्ने पाहण्यासाठी, परिश्रम करण्यासाठी आणि आयुष्यात यशस्वी होण्यासाठी प्रेरणा दिली. त्यांची भाषा सोपी असली तरी त्यांचे विचार गहन आणि दूरदृष्टीचे होते. डॉक्टर कलाम यांचे निधन 27 जुलै 2015 रोजी शिलाँग येथे IIM मध्ये विद्यार्थ्यांना व्याख्यान देताना झाले. त्यांच्या आयुष्याचा शेवटचा क्षणही शिक्षणासाठी आणि ज्ञानाच्या प्रसारासाठी समर्पित होता. त्यांच्या निधनानंतर भारताच्या राजकीय, सामाजिक, तांत्रिक, वैज्ञानिक आणि औद्योगिक परिस्थितीवर मोठा परिणाम झाला. देशाने एक महान वैज्ञानिक, दूरदृष्टीचा नेता आणि एक प्रेरणास्त्रोत गमावला होता. संपूर्ण देश शोकसागरात बुडाला होता. डॉक्टर कलाम यांचे एक प्रसिद्ध वाक्य आहे, स्वप्ने ती नाही जे आपण झोपेत पाहतो, स्वप्ने ते आहेत जे आपल्याला झोपू देत नाहीत. हे वाक्य त्यांच्या आयुष्याचे सार आहे. त्यांनी पाहिलेले विकसित भारत आणि समृद्ध भारत ही स्वप्ने आजही आपल्याला झोपू देत नाहीत. एक जबाबदार नागरिक आणि युवक म्हणून त्यांना खरी आदरांजली म्हणजे त्यांचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करणे, त्यांच्यासारखी दूरदृष्टी बाळगणे, कठोर परिश्रम करणे आणि देशाच्या प्रगतीसाठी योगदान देणे. थोडक्यात डॉक्टर APJ Abdul Kalam हे केवळ एक राष्ट्रपती किंवा वैज्ञानिक नव्हते, तर ते एक विचार होते, एक आंदोलन होते. त्यांचे जीवन हे संघर्ष, त्याग, ज्ञान आणि देशप्रेमाचे प्रतीक आहे. त्यांनी आपल्या कार्यांनी आणि विचारांनी करोडो लोकांच्या मनात एक अमिट छाप सोडली आहे. आज जरी ते आपल्यात नसले तरी त्यांचे विचार आणि त्यांची स्वप्ने आजही आपल्याला जिवंत आहेत आणि भविष्यातही ते आपल्याला प्रेरणा देत राहतील. त्यांचे अग्निपुत्राचे स्वप्न आपण सर्वांनी मिळून पूर्ण करण्याचा संकल्प करूया. तर मंडळी, आजच्या पुरतं एवढंच. आम्हाला आशा आहे की तुम्हाला आमचा हा पॉडकास्ट अवश्य आवडला असेल. आवडला असल्यास लाईक व शेअर करायला विसरू नका व खाली असलेल्या कमेंट बॉक्समध्ये आपले विचार व मत मांडण्यास अजिबात संकोच करू नका. Aika Ho Aika मराठी पॉडकास्टच्या पुढील अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय विज्ञान, जय अनुसंधान.